मॅडम सांगा रिझल्ट एकदा नक्की किती आहे सांगा बरं. ऐका, त्यांनी दोन घरं विकलेत म्हणतात, हॉस्पिटल इश्यू, सांगा बरं रिझल्ट.
माझा हार्टचा इश्यू होता आणि डायबिटीज पण पाचशे वीस होता. दोनदा एन्जॉय झालं.
हळूहळू बोलतायत ते. हार्टचा इश्यू होता आणि त्यांना डायबिटीज पण किती होता? पाचशे पाचशे वीस.
पाचशे वीस. आता माझी एन्जॉय दोन वेळा झाली एन्जॉय.
एनजीओ दोन वेळा झाली,
मांडीत हातात पण झाली. आता प्ला हे होतं, सर्जरी होती.
मांडीतून हातातून दोन वेळा एनजीओ सर्जरी, एवढा खर्च.
आणि परत आता ऑपरेशन होतं माझं आता मागच्या महिन्यामध्ये अकरा तारखेला.
अकरा तारखेला मागच्या महिन्यात ऑपरेशन होतं.
हो, सर्जरी होती हार्टची, तर ती रद्द झाली आहे सर्जरी.
हा,
म्हणजे रिपोर्ट त्यांना नॉर्मल आल्यानंतर केलं.
मागच्या महिन्यात अकरा तारखेला हार्टची तिसरी सर्जरी होती. हार्ट मॅडम, खरं का मॅडम? तुम्हाला हे हे तुम्हाला हे बोलायला ह्यांनी एक हजार रुपये दिले असे म्हणतील काही लोक.
हा, आहेत ना रिपोर्ट. स्टेटस बघून प्रोडक्ट घेतले सर.
विचार करा, कुणाचा तरी स्टेटस बघून प्रोडक्ट घेतलेत, थकले खर्च करून दोन घरं विकावे लागले सांगतात, एवढे पैसे गेले.
कारण मी थकलेली भरपूर.
आणि मागच्या महिन्यात अकरा तारखेला ऑपरेशन होतं हार्टचं तिसरं, आणि ते ऑपरेशन कॅन्सल, बायपास होतं मोठं.
बायपास होतं मग.
अरे बापरे, ग्रेट यार. आपल्या M D sir, management, product, class. हा
डायबिटीस वाढल्यामुळे झालं नाही गेल्या वर्षी. त्या वर्षी नॉर्मल झालं.
मुलांचं शिक्षण बी थांबवावं लागलं पैसे.
आणि मुलांचं शिक्षण पैशामुळे थांबवावं लागले यार. माझी रिक्वेस्ट आहे, अशी वेळ कुणावरच यावी नाही मॅडम.
येऊ नये.
मॅडम नक्कीच तुमच्यावर जी वेळ आली ना, अशी वेळ बाकी कोणावर यायला नको म्हणून तुम्ही प्रयत्न करा मॅडम, नक्कीच. चालेल या, जोरदार टाळ्या वाजवा मॅडम.